बाबा, सकाळपासून इंटरनेट बंद आहे. तुम्ही केबल काढली होती का?
हो, मीच काढली होती. झाडांचं इंटरनेट बंद पडल्यावर त्यांना कसं वाटतं हे तुला समजावं म्हणून काढली होती.
झाडांचं इंटरनेट काय?
थांब, सांगतो. जेव्हा इंटरनेटची केबल तुटते तेव्हा तुझं बाहेरच्या जगाशी पूर्ण कनेक्शन तुटतं, बरोबर ना? तसंच अगदी होतं आपल्या शेतातील पिकासोबत. जेव्हा आपण प्रमाणाबाहेर नांगरणी करतो, जमिनीच्या खाली पण एक इंटरनेटचं जाळं असतं, ते आपण तोडून टाकतो. आज आपण बोलणार आहोत ते या जमिनीखालील अदृश्य इंटरनेटबद्दल, ज्याचं नाव आहे मायकोरायझल बुरशी, म्हणजेच mycorrhizal fungi. मायको म्हणजे बुरशी आणि रायझा म्हणजे मूळ. सोप्या भाषेत सांगायचं तर ही पिकांच्या मुळाशी झालेली मित्रबुरशी आहे. जेव्हा आपण जमिनीत बी टाकतो तेव्हा मुळे वाढू लागतात, पण मुळांना मर्यादा असतात, ती जास्त लांबपर्यंत जाऊ शकत नाहीत. इथेच ही मित्रबुरशी कामाला येते. ही बुरशी मुळांना जाऊन चिकटते आणि आपले स्वतःचे बारीक धागे, ज्याला हायफे म्हणतात, जमिनीत कित्येक फूट दूर पसरवते. हे धागे म्हणजे जो इंटरनेटचे केबलच आहेत. झाडांची मुळे जिथे पोचू शकत नाहीत तिथून ही बुरशी पाणी आणि अन्नद्रव्य शोषून घेते आणि पिकास पुरवते. ही बुरशी जमिनीतला फॉस्फरस, झिंक आणि इतर सूक्ष्मद्रव्ये जी जमिनीत फिक्स झालेली असतात ती विरघळवून पिकाला देते. म्हणजे तुमच्या खतांचा खर्च वाचतो. दुसरं म्हणजे दुष्काळी परिस्थितीत जेव्हा वरच्या थराचं पाणी बंद होतं किंवा उडून जातं तेव्हा ही बुरशी खालून खोलवरून पाणी आणून पिकाला देते. तिसरं म्हणजे ही बुरशी झाडाची रोगप्रतिकारशक्ती वाढवते, ज्यामुळे जमिनीतून होणाऱ्या रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो. पण आपण काय करतो? आपण दरवर्षी खोल नांगरट करतो, रोटावेटर मारतो, जमिनीचा भुगा करतो. जसं मी माझ्या मुलाला सांगितलं, आपण हे नैसर्गिक इंटरनेटचं जाळं पूर्णपणे तोडून टाकतो, रासायनिक बुरशीनाशकांचा अतिवापर करतो आणि या मित्र बुरशीलाही पूर्णपणे मारून टाकतो. मग यावर उपाय काय? तर कमीत कमी मशागत करा, जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढवा, यासाठी शेणखत वापरा, विना नांगरणी शेती करा, पिकांची मुळं खालीच राहू द्या, मग त्याच्यावर ही बुरशी कायम राहील. आणि गरज असेल तिथे चांगल्या प्रतीचे मायक्रोरायझल खत किंवा बाजारामध्ये याचं पावडर मिळते त्या प्रकार ती टाका. आणि जसं जमिनीचं आरोग्य सांभाळलं तर ही मित्रबुरशी तुमचं पीक सांभाळते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.